कॉलेजमध्ये झालेल्या वादातून अल्पवयीन तरुणाकडून shrirampurमध्ये गोळीबार करण्यात आलाय. रेल्वे गेटजवळ गावठी कट्ट्यातून दोघांवर दोन गोळ्या झाडल्यात. गोळीबारात एक जण जखमी तर दुसरा मात्र सुदैवाने बचावलाय. shrirampur पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अल्पवयीन आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे. shrirampur शहरातील महाविद्यालयात झालेल्या वादातून एका अल्पवयीन मुलाने सूतगिरणी दिघी रस्त्यावर दोघांवरती गोळीबार केलाय. त्यात एक जखमी झालाय तर दुसरा मात्र सुदैवाने या घटनेमध्ये बचावलाय. झाडलेली गोळी ॲक्टिवा गाडीत घुसली. या संदर्भात shrirampur शहर पोलीस ठाण्यात अल्पवयीन मुलाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी आरोपी अल्पवयीन मुलास ताब्यात घेतलंय. ही घटना गुरुवारी घडली आहे.
आरोपी हा समोर आला. त्याने फिर्यादीला त्याच्या भावाबाबत विचारपूस केली आणि तुम्हाला जास्त माज आला आहे, तुम्हाला जिवंत सोडणार नाही असे म्हणून त्याने त्या भा फिर्यादीच्या भावाच्या पायाच्या दिशेने एक गोळी फायर केली, परंतु ती पायाला न लागता जमिनीवर लागली. त्यानंतर ती पायाला चाटून गेली. तसेच दुसरी गोळी त्याने फिर्यादीच्या दिशेने फायर केली असता ती गाडी त्यांच्या गाडीला लागली आणि ते गाडीमध्ये अडकून पडल्याबाबत त्यांनी जी आपल्याकडे फिर्याद दिली त्यावरून बी एन एस कलम एकशे नऊ आणि आर्म ॲक्ट तीन पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे.
या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी प्रशांत शर्मा आपल्यासोबत जोडले. प्रशांत, अल्पवयीन तरुणाने हे कृत्य केलंय, धक्कादायक अशी घटना आहे. कॉलेजमध्ये वाद झाला आणि त्यानंतर गोळीबार झालाय. काय या वादाचं नेमकं कारण?
हे वैयक्तिक वाद असल्याची माहिती समोर आली आहे. मात्र काल सुरुवातीला ह्या गोळीबाराच्या घटनेचे काही व्हिडिओ व्हायरल झाले होते आणि त्यानंतर संबंधित जो फिर्यादी आहे त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन फिर्याद दिल्यानंतर त्या प्रकरणात आता गुन्हा दाखल झालेला आहे. मात्र महत्वाची बाब जर असं म्हणायचं की एक शाळकरी मुलगा आहे, त्याच्याकडे गावठी कट्टा येतो कुठून आणि ही गावठी कट्टे विक्रीचं जे केंद्र आहे ते shrirampur आणि आसपासचं भाग आहे, त्यामुळे गावठी कट्टे आता थेट कॉलेजच्या विद्यार्थ्यांपर्यंत, अल्पवयीन विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचत आहे. त्यामुळे आता shrirampurची जी सुरक्षा व्यवस्था आहे ती कुठेतरी धोक्यात आल्याचं दिसून येत आहे. कालच्या घटनेनंतर पोलिसांनी कारवाई केलेली आहे, मात्र अंतर्गत बाबींच्या इतर तपास करूनही पोलिसांनी कारवाई करण्याची गरज आहे असं दिसून येत आहे.
अगदी प्रशांत, धक्कादायक घटना आहे. यामध्ये एक जण सुदैवाने या ठिकाणी वाचलाय, मात्र एक जण जखमी असल्याचं सुद्धा कळतंय. जखमी जो तरुण आहे त्याची सध्या प्रकृती कशी आहे?
कारण त्याची प्रकृती ठीक आहे, कारण की ह्या तरुणाने जे दोन गोळ्या झाडल्या आहेत ती पहिली गोळी त्यांनी जमिनीच्या दिशेने झाडली होती आणि ती जमिनीच्या दिशेने झाडताना ती जमिनीला लागून त्या संबंधित युवकाच्या पायाला चाटून गेली आहे, त्यामुळे त्याच्या पायाला किरकोळ जखम झालेली आहे.
हम्म
दुसरी गोळी मात्र त्याने वर वरच्या दिशेने झाडली होती, मात्र ती जी आहे ऍक्टिवा गाडीच्या खोपडीत म्हणजे लाईटमध्ये घुसल्याचं दिसून येत आहे. तसं तो व्हिडिओ पण समोर आलेला आहे. त्यामुळे इतर जो तरुण होता तो मात्र बचावल्याचं दिसून येत आहे. ह्या प्रकरणात आता पोलिसांनी एका व्यक्तीला ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील तपास सुरू आहे.
नक्कीच प्रशांत, खूप खूप धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल.